Ahilyanagar शहरातील धोकादायक इसम नामे विजय राजू पठारे यास जिल्हा दंडाधिकारी अहिल्यानगर यांच्या आदेशाने केले स्थानबद्ध. आगामी सण उत्सव शांततेत पार पडावेत याकरता तोफखाना पोलीस स्टेशन हद्दीत सिद्धार्थनगर येथे राहणारा इसम नामे विजय राजू पठारे हा समाजात धोकादायक असल्याने राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, प्रशांत खैरे, अपर पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधीक्षक तोफखाना पोलीस स्टेशन यांनी सदर इसम विजय राजू पठारे याच्या विरुद्ध MPDA प्रस्ताव तयार करून जिल्हा दंडाधिकारी अहिल्यानगर यांच्याकडे पाठवण्यात आला होता. सदर प्रस्ताव दिनांक 25/3/2025 रोजी जिल्हा दंडाधिकारी पंकज आशिया यांनी हद्दपार इसम नामे विजय राजू पठारे यास आजपासून स्थानबद्ध केल्याचे आदेश पारित केले आहे. तर नमूद स्थानबद्ध इसम विजय राजू पठारे याच्यावर तोफखाना पोलीस स्टेशन येथे 12 गुन्हे दाखल असून आदेश प्राप्त होताच राकेश ओला, अधीक्षक प्रशांत खैरे, अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली Shailesh Patil, Yogesh Chavan, police head constable Bhanudas Khedkar, Sunil Shirsat, Santosh Tribhuvan, Sujay Hiwale यांच्या पथकाने नमूद हद्दपार यास ताब्यात घेऊन मध्यवर्ती कारागृह नाशिक येथे पाठविण्यात आला आहे. Bureau report, news today 24, Ahilyanagar.